नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. रिझर्व्ह बँकेच्या प्रमुख व्याजदरात अर्धा टक्के कपात, शेअर बाजारात उत्साह, भारतीय स्टेट बँकेची कर्जाच्या व्याजदरात कपात. रिझर्व्ह बँकेचं पतधोरण अर्थव्यवस्था सुधारण्यासाठी पोषक असल्याचा केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांचा दावा. अमेरिका आणि भारतादरम्यान असलेल्या संबंधांनी नवी उंची गाठल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. देशातल्या राष्ट्रीय महामार्गाच्या दुतर्फा हरित क्षेत्र वाढवण्यासाठी केंद्र सरकारच्या राष्ट्रीय हरित महामार्ग योजनेचा आरंभ. शासनसेवेत नव्यानं रुजू झालेल्या महिलांना प्रसूती रजा देण्याचा राज्य सरकारचा निर्णय. बृहन्मुंबई महापालिका क्षेत्रातल्या पदपथांवरची अतिक्रमणं हटवण्याचे महापालिका आयुक्तांचे निर्देश. सांगली जिल्ह्यातल्या तासगाव नगरपालिकेत सत्तांतर, राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला भाजपाच्या ताब्यात. आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि अंदमान निकोबारचे माजी नायब राज्यपाल रामभाऊ कापसे यांचं निधन, शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. आणि आता सविस्तर वृत्त. रिझर्व्ह बँकेनं आज जाहीर केलेल्या द्वैमासिक पतधोरण आढाव्यात रेपो दरात अर्धा टक्के कपात केली. यानुसार रेपो दर सव्वा सात टक्क्यांवरून पावणे सात टक्के झाला असून गेल्या चार वर्षातल्या नीचांकी पातळीवर आला आहे. रिव्हर्स रेपो दर सव्वा सहा टक्क्यांवरून पावणे सहा टक्के तर बँक दर सव्वा आठ टक्क्यांवरून पावणे आठ टक्के करण्यात आला आहे. राखीव रोखता प्रमाण मात्र चार टक्के कायम ठेवण्यात आला आहे. बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन यांनी आज मुंबईत हा आढावा जाहीर केला. चालू वित्त वर्षात आर्थिक विकास दर सात पूर्णांक चार दशांश टक्के राहण्याचा अंदाज त्यांनी व्यक्त केला. यापूर्वी तो सात पूर्णांक सहा दशांश टक्के राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आला होता. चालू वित्त वर्षाच्या उत्तरार्धात अर्थव्यवस्थेला गती मिळण्याची अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली आहे. ग्राहक मूल्य निर्देशांकावर आधारित चलन फुगवट्याचा दर वाढून सप्टेंबरमध्ये तो साडेचार टक्क्यांच्या आसपास राहण्याचा तर जानेवारी दोन हजार सोळामध्ये तो पाच पूर्णांक आठ दशांश टक्के राहण्याचा अंदाज आजच्या पतधोरणात वर्तवण्यात आला आहे.
सरकारी रोख्यांमधल्या परदेशी गुंतवणुकीवरची मर्यादा पाच टक्क्यांनी वाढवायचा निर्णयही रिझर्व्ह बँकेनं घेतला आहे. मार्च दोन हजार अठरापर्यंत ही मर्यादा टप्प्याटप्प्यानं पाच टक्के वाढवली जाणार आहे. अमेरिकन फेडरल रिझर्व्ह आगामी काळात व्याज दरवाढ करेल ही शक्यता लक्षात घेऊन परदेशी गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे सरकारी रोख्यांमध्ये सुमारे एक लाख वीस हजार कोटी रुपयांच्या परदेशी गुंतवणुकीची भर पडू शकेल. यापुढचं द्वैमासिक पतधोरण एक डिसेंबरला जाहीर होणार आहे. व्याजदर कपातीचे फायदे बँकांनी ग्राहकांपर्यंत तातडीने पोहोचवावेत असं आवाहन रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन यांनी केलं आहे. या आवाहनानुसार लगेचच भारतीय स्टेट बँकेनं कर्ज दरात चार दशांश टक्के कपात जाहीर केली. येत्या पाच ऑक्टोबरपासून नऊ पूर्णांक तीन दशांश टक्के कर्ज दर अंमलात येईल असं स्टेट बँकेचे अध्यक्ष अरुंधती भट्टाचार्य यांनी सांगितलं. रिझर्व्ह बँकेनं व्याजदरात कपात करण्याचा घेतलेला निर्णय अर्थव्यवस्था सुधारायला पोषक ठरेल अशा शब्दात केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी या निर्णयाचं स्वागत केलं आहे. वित्तीय तूट नियंत्रणात आणण्यासाठी निर्धारित केलेलं लक्ष्य गाठण्यासाठी सरकार वचनबद्ध आहे असं त्यांनी आज नवी दिल्लीत सांगितलं. चलनवाढ नियंत्रणात ठेवण्यासाठी सातत्यानं लक्ष ठेवणं गरजेचं असल्याचंही जेटली यांनी म्हटलं आहे. चलनवाढ आता नियंत्रणात असल्याचंच आजच्या व्याजदर कपातीतून सूचित होत आहे असंही ते म्हणाले. सकाळच्या सत्रात गडगडलेला शेअर बाजार रिझर्व्ह बँकेच्या व्याज कपातीच्या निर्णयानंतर सावरला. बाजार बंद होताना मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात एकशे एकसष्ट अंकांची वाढ झाली आणि तो पंचवीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर अंकांवर स्थिरावला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही सत्तेचाळीस अंकांच्या वाढीसह सात हजार आठशे त्रेचाळीस अंकांवर बंद झाला. त्यापूर्वी आज सकाळी जागतिक बाजारातली मंदी आणि रिझर्व्ह बँकेच्या द्वैमासिक पतधोरणाच्या पार्श्वभूमीवर मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक आज बाजार उघडताच तीनशे आठ अंकांनी कोसळला होता. रिझर्व्ह बँकेनं मुख्य व्याजदरात कपातीची घोषणा केल्यानंतर दुपारच्या सत्रात निर्देशांकानं चारशेहून अधिक अंकांची उसळी घेतली होती. रिझर्व्ह बँकेनं जाहीर केलेल्या पतधोरणाविषयी अधिक चर्चा करण्यासाठी अर्थतज्ज्ञ उदय तारदाळकर आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार सर, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार.
आज रिझर्व्ह बँकेनं आपलं द्वैमासिक पतधोरण जाहीर केलं, तर एक अर्थतज्ज्ञ म्हणून या पतधोरणाकडे तुम्ही कसं पाहाल आणि काय प्रतिक्रिया आहे तुमची?
डॉक्टर रघुराम राजनचा हा जो निर्णय आहे तो एक धाडसी आणि चांगला निर्णय असं आपण म्हणायला हरकत नाही. आणि त्याच्या मागची काही कारणं अशी आहेत की आपल्याकडे महागाई निर्देशांक खाली येत असताना सुद्धा एक तऱ्हेची शंका व्यक्त केली जात केली जात होती की खरोखरच हा व्याजदर कमी होईल का, किंवा कम जास्तीत जास्त पंचवीस टक्क्यांनी असं पंचवीस पैशांनी होईल असं लोकांना वाटत होतं. पण धक्का देण्यामध्ये डॉक्टर राजन हे पहिल्यापासूनच प्रसिद्ध आहेत आणि हा सुखद आणि दिलासा देणारा धक्का त्यांनी दिला असं म्हटलं पाहिजे. आणि काही जणांनी तर अशी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे की दिवाळीच्या आधीच त्यांनी आपल्याला दिवाळीचं प्रेझेंट दिलेलं आहे. त्यांना कोणी लोकांनी सांता क्लॉजची पण उपमा दिली.
बर
आणि आपण जर बघितलं तर एकंदरीतच कमॉडिटीज मार्केटमध्ये पेट्रोलचे भाव सुमारे पन्नास टक्क्यांनी खाली आले गेल्या बारा महिन्यामध्ये. तसंच ॲल्युमिनियम आणि कॉपर, त्याचप्रमाणे स्टील यांचे पण सुमारे वीस वीस आणि पंचवीस टक्क्यांनी खाली आले. आणि जेव्हा अवमूल्यन केलं चायनाने स्वतःच्या करन्सीचं, तेव्हा एक तऱ्हेची जागतिक बाजारात सुद्धा एक मंदीचं वातावरण तयार झालं होतं. त्या पार्श्वभूमीवर हा खरोखरच धाडसी धाडसी निर्णय आहे आणि आपल्या एकंदरीत अर्थव्यवस्थेला हा चालना देणारा निर्णय असं म्हणावं लागेल.
बर आता रेपो दर म्हणजे नेमकं काय आणि हा रेपो दर सव्वा सात टक्क्यांवरून पावणे सात टक्क्यांवर आणलेला आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
रेपो दर म्हणजे मुळात रिझर्व्ह बँक जी आपल्या व्यावसायिक बँकांना जे कर्ज देते त्याचा रेट, आणि तो त्यांनी आता खाली आणला. म्हणजेच सर्व व्यावसायिक बँकांना आणि एकंदरीत बँकांना कमी दरामध्ये आता हे कर्ज उपलब्ध होणार आहे. अर्थात जेव्हा असा कमी दर होतो, आपण जरा काही एक खोलात विचार केला तर ज्या व्यावसायिक बँका किंवा कुठल्याही बँका असतात त्या मार्जिनवरती काम करतात. म्हणजे आपण कुठलीही गोष्ट विकत घेतली समजा वीस रुपयाला आणि त्याच्यावरती काही प्रॉफिट घेऊन तो बावीस किंवा तेवीस रुपयाला विकतो, ते मार्जिन म्हणतात. तर बँकांच्या बाबतीत त्यांना दोन तऱ्हेचे त्यांच्याकडे अकाउंट असतात, ज्याला आपण कासा अकाउंट म्हणतो, की करंट अकाउंट आणि सेव्हिंग अकाउंट. तर करंट अकाउंटवरती बँक कुठलंही व्याज देत नाही आणि सेव्हिंग अकाउंटवरती आपल्या इकडे आता असं धोरण आहे की आपल्या आपल्या पते पतेप्रमाणे बँक कर्ज व्याज देऊ शकते.
व्याज
तर सर्वसाधारण हा चार टक्के आहे. एक बँक आहे जी सहा टक्क्यांनी देते. तर ह्यामध्ये जे कर्ज देते बँक आणि ज्या जे त्या ठेवीवरती व्याज देते ह्यातला जो फरक असतो त्याला म्हणतात नेट इंटरेस्ट मार्जिन किंवा निम म्हणतात.
हं. हं.
तर ह्या पार्श्वभूमीवरती किती फायदा कोणाला होईल आणि त्याप्रमाणेच पुढचा जो एकंदरीत बँकेचा व्यवसाय हा त्याचा ढासा बस बसलेला असतो.
हं.
तर त्या दृष्टीने आपण जर बघितलं की गेल्या तीन म्हणजे या वर्षभरात जानेवारी, मार्च आणि जूनमध्ये रिझर्व्ह बँकेने पंचवीस पंचवीस पैशांनी कपात केली आणि आता पन्नास पैशांनी केली.
हं.
तर याचा खरोखर परिणाम काय होतो, तर बँकांकडे जास्तीत जास्त पैसा उपलब्ध होतो, ज्यामुळे ते जास्ती व्याज कर्ज देऊ शकतात आणि ही एकंदरीतच उद्योगधंद्याला चालना मिळू शकते.
हं. बर बर आता ह्या प्रमुख व्याजदर जे कमी केलेले आहेत त्याच्यामुळे वाहन कर्ज आणि गृहकर्ज ही जी महत्त्वाची कर्ज आपण म्हणू शकतो ती स्वस्त होतील का, काय वाटतं?
आता आपण जर असा विचार केला, आताच म्हटलं की सुमारे पंच्याहत्तर पैशांनी जेव्हा व्याजदरात कपात केली होती गेल्या वर्षभरात, जर तुम्ही बघितलं तर दोन हजार नऊ सालापासून आपण आपल्या इथे खूप भारतामध्ये महागाईचा एक मोठा प्रश्न निर्माण झाला होता.
हं.
आणि जेव्हा जेव्हा रिझर्व्ह बँकेने जेव्हा जेव्हा व्याजदर वाढवले, म्हणजे आपण जर एकूण मागच्या तीनच्या आधीचा विचार केला तर रिझर्व्ह बँकेने तीन पतधोरणांमध्ये पंचवीस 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 अशा तीन वेळेला व्याजदर वाढवले होते. आता आपली प्रमुख जी बँक आहे स्टेट बँक, तर स्टेट बँकेने तेव्हा जेव्हा पंच्याहत्तर पैशांनी व्याजदर वाढले तेव्हा फक्त तीसच पैशांनी त्यांचे कर्जाचे दर वाढवले होते. याचा अर्थ स्टेट बँकेने आपल्या व्यवसायाच्या ज्या जी परिसीमा आहे त्याच्यामुळे त्यांनी हा चाळीस पैशाचा जो काही फरक आहे तो त्यांनी आत्मसात करून घेतला होता त्यावेळेला.
हं, हं.
आता जेव्हा पंच्याहत्तर पैशांनी जेव्हा व्याजदर कपात झाली ह्या वर्षी, म्हणजे या पत वर्षात म्हणजे जानेवारीपासून, तेव्हा स्टेट बँकेने याचा फायदा तीस पैशांनी दिला फक्त.
हं.
मार्च महिन्यात जेव्हा रिझर्व्ह बँकेने दुसऱ्यांदा पंचवीस पैशांनी जेव्हा रेट कमी केला होता तेव्हा गव्हर्नर रघुराजन यांनी बऱ्याच बँकांना कानपिचक्या दिल्या होत्या की त्यांनी ताबडतोब निर्णय न घेता आणि कुठल्याही तऱ्हेने हा जो आपण म्हणतो की ग्राहकांना बेनिफिट पास ऑन व्हायला पाहिजे तो झाला नव्हता. तर काही आपण जर खोलात विचार केला तर असं पण म्हटलं पाहिजे की आपल्या आपण जेव्हा एका दृष्टीने जेव्हा आपण फिक्स डिपॉझिट बँकेत ठेवतो तर ते जेव्हा मॅच्युअर होतं त्यानंतरचं डिपॉझिट कमी दर्जानी रेटनी बँक देते, पण तोपर्यंत बँकेला ह्याच रेटनी द्यायला लागतं.
हं.
तर ते मार्जिन जे असतं ते मार्जिन किती कशा तऱ्हेने ॲब्सॉर्ब होईल हा विचार करूनच बँक पुढचा आपली खेळी खेळते कमी करण्याच्या बाबतीत. अर्थात स्टेट बँक सर्वात मोठी बँक आहे आपल्याकडची, तेव्हा ती जे धोरण ठरवते ते बरेच बँक्स त्याला नेहमीच फॉलो करतात.
हं, हं.
जसं आता हा जो रेट कमी आणला आहे स्टेट बँकेने, तसं आंध्र बँकेने आता त्यांना फॉलो केले त्यांच्याबरोबर.
हं, हं.
तसंच H D F C bank जी एक प्रायव्हेट क्षेत्रातली बँक आहे ती पण करणार आहे. आज आणखीन काही दोन बँकांच्या चेअरमन बरोबर पण त्यांचे पण काही या मुलाखती झाल्या तेव्हा पण त्यांनी असा कल दिलाय की आम्ही कमी करू, पण नक्की किती कमी करू अजून सांगितलं नाहीये.
हं, हं.
एक बँकेचा माझा इथे स्पेशल उल्लेख करावा असं वाटतं ती म्हणजे कोटक बँक, जी आपल्याला सेव्हिंगवरती सहा टक्क्यांनी इंटरेस्ट देते आणि आता या गेल्या वर्षभरात सव्वा टक्क्यांनी कमी होऊन सुद्धा त्यांनी स्वतःचं धोरण सहा टक्क्यांनीच ठेवण्याचा निर्णय घेतलाय. म्हणजे ह्या प्रत्येक बँकेचा एक स्वतःचा दृष्टिकोन असतो की आपण किती कमी करावं, कारण हा शेवटी एक व्यवसाय आहे आणि त्या व्यवसायात ग्राहकांना कसं आकर्षित करायचं आणि कसं लोन द्यायचं आणि त्या कर्जावरती किती लोन व्याज आकारायचं ही ती बँक ठरवत असते. परंतु आपण असा विचार केला की ग्राहकांना काय मिळणार, जसं तुम्ही म्हणालात की एक गृहकर्ज आहेत किंवा बाकी वाहन कर्ज आहेत.
हं. हं.
गृहकर्जामध्ये जरी आपला जो ई एम I म्हणतो तो कमी होईल, पण त्या मानाने काही घरं घेण्यासाठी काही जास्ती फरक पडेल असं वाटत नाही, कारण बऱ्याच ठिकाणी आपले जे रिअल इस्टेटचे रेट्स आहेत ते खूपच जास्ती आहेत, त्यामुळे व्याज कमी करून काही कोणाला फायदा होईल असं मला वाटत नाही.
हं.
अर्थात आता सणासुदीचे दिवस आता जे सुरू झाले आणि आता परत येत आहेत, नवरात्र आहे किंवा दिवाळी आहे, तर ते ग्राहकोपयोगी जे वस्तू आहेत की लोक आता कार्स घेतात किंवा काही जे हप्ते हप्त्याने घेतात त्यांना कमी दर्जाने मिळेल, रेटने मिळेल, त्यामुळे तिथे नक्कीच एक चालना मिळेल पूर्ण इकॉनॉमीला असं मला वाटतं,
हं. म्हणजे सामान्य माणसाला पण त्याचा फायदा नक्कीच होईल.
फायदा होऊ शकेल.
पण याच्यामुळे बँकांमधली स्पर्धा वाढेल का?
बँकांमधली स्पर्धा नक्कीच वाढेल. आणि असं आहे की शेवटी जसं मी म्हटलं की स्टेट बँक एक एक ट्रेंड सेट करते आणि त्यांना बऱ्याच बँका फॉलो करू शकतात. जर तुम्हाला कमी दरात दुसरी बँक जर लोन देत असेल तर नक्कीच ग्राहक त्या बँकेकडे जाईल आणि तो बाकीच्या बँकांकडे जाणार नाही. त्यामुळे एक लॉंग रन मध्ये बघितलं तर आपण प्रत्येक बँकेचा रेट हा जो असतो तो एक दहा पंधरा पैसे इकडे तिकडे असेल, पण तो त्यामध्ये सेटल व्हायला पाहिजे.
आता शेअर बाजारावर परिणाम झालेला आपण बातमी वाचली, रुपयावर डॉलरवरही परिणाम होतोय. पण एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जागतिक आर्थिक स्थिती सध्याची जी आहे ती नाजूक आहे, तर त्याचा आणि ह्या पतधोरणाचा कसा काय तुम्ही संबंध जोडाल?
ह्या बाबतीत आपल्याला एक तीन गोष्टींनी विचार करावा लागेल. पहिलं, आपण जर समजा शेअर बाजार बघितला, आज जो फरक आहे म्हणजे नीचांक आणि उच्चांक बघितला तर जवळ सातशे पॉईंटचा फरक पडला सेन्सेक्समध्ये. तर काल रात्री जेव्हा युएस मार्केट जेव्हा उघडले आणि बरेच शेअर्स तिकडे भाव गडगडलेले होते, त्याचा परिणाम म्हणून सकाळी शेअर मार्केट आपलं खाली होतं. शिवाय एक साशंकता होती की खरोखरच हे काय होतंय, त्यात पंचवीस बेसिस पॉईंटनी तरी हा रेट खाली येईल का, आणि डॉक्टर रघुराम यांनी तर पन्नास पैशांनी ही भेट दिली. तर या साशंकतेच्या आधार पायाभूत आधारावरती सुद्धा एक तऱ्हेचे उत्साह आला शेअर बाजारामध्ये आणि त्यामुळे एक सातशे पॉईंटची उसळी शेअर बाजारात मिळाली. अजून एक असा विचार केला आपण तर की जागतिक मार्केटमध्ये बरीचशी मंदी आहे. फेडरल आता रेट बहुतेक वाढवेल, फेडरल बँक जी अमेरिकेची सेंट्रल बँक आहे, या महिन्यात त्यांनी तो निर्णय पुढे ढकलला असं म्हणता येईल डिसेंबरपर्यंत. तर जास्तीत जास्त परदेशी गुंतवणूक आपल्याकडे कशी आणता येईल त्या दृष्टीने पण हा एक महत्वाचा निर्णय आहे. कारण आपण बघितलं तर बाहेरच्या म्हणजे ज्या वेस्टर्न कंट्रीज किंवा युएसमध्ये जे इंटरेस्ट रेट्स आहेत ते अगदी दीड टक्का दोन टक्के आणि अमेरिकेत तर तो पॉईंट एक आहे.
हम्म.
तर त्या दृष्टीने आपल्याला काही अट्रॅक्ट करता येईल का, म्हणून हा लांब पल्ल्याच्या दृष्टीने हा निर्णय घेतला.
हम्म. हम्म.
अजून एक गोष्ट मगाशी म्हटलं की हा धाडसी निर्णय होता.
हम्म.
बऱ्याच तज्ज्ञांनी असा अंदाज व्यक्त केला होता की जर पन्नास पैशांनी हा रेट जर कमी केला किंवा पंचवीस पैशांनी तर त्याचा रुपया डॉलरच्या वरती खूप परिणाम होईल. आज तर तो उलटा परिणाम झाला असं मी म्हणेन की जवळजवळ पंचेचाळीस पैशांनी रुपया आज वधारलाय.
हम्म. हम्म.
म्हणजे एक याच्यामध्ये आपण नक्कीच सांगतो की डॉक्टर रघुराम राजन यांना एक आपण चांगलं मोठं श्रेय द्यायला लागेल की आंतरराष्ट्रीय बाजार याची नस त्यांनी चांगली ओळखली आहे.
हम्म.
गेल्या दोन वर्षात आपण त्यांचा जर पूर्ण परफॉर्मन्स बघितला, त्यांना अर्थात बेस्ट सेंट्रल बँक गव्हर्नर म्हणून पण किताब मिळाला होता. ते त्याच्यावर त्यांनी अजून एक असं म्हणता येईल की एक मोहर उठवली आहे.
हम्म.
आणि असं बोलता बोलता काही जणांनी आज त्यांना काही असे नाजूक प्रश्न विचारले तेव्हा त्यांनी एक स्पष्ट उत्तर दिलं, I am Raghuram Rajan, I do what I do.
हम्म. बरोबर.
जे मी जे करतो म्हणजे त्यांच्या सगळ्या प्रत्येक करण्याला एक प्रकारची आपण म्हणू शकतो की कन्व्हिक्शन आहे, अभ्यास आहे आणि ते इंटरनॅशनल मॉनिटरी फंड मधून इकडे आलेले आहेत, तर ते नक्कीच चांगल्या दृष्टीने विचार करून त्यांनी हा निर्णय घेतला आहे.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. तर रघुराम राजन यांनी आज जाहीर केलेलं हे पतधोरण आणि त्याचे वेगवेगळ्या घटकांवर होणारे परिणाम आणि त्याचे वेगवेगळे पैलू या संदर्भात अतिशय सोप्या आणि नेमक्या शब्दात तारदाळकर सर तुम्ही माहिती दिलीत, त्यासाठी मनापासून धन्यवाद.
नमस्कार.
वळूया उर्वरित बातम्यांकडे. अमेरिका आणि आयर्लंडचा आठवडाभराचा दौरा आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी आज रात्री उशिरा दिल्लीत पोहोचत आहेत. अमेरिका आणि भारत या दोन्ही देशांमधल्या संबंधांनी नवी उंची गाठली असल्याचं आपल्या अमेरिकेच्या दौऱ्यातून दिसून आल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. पंतप्रधानांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांच्याशी काल चर्चा केली. आर्थिक संबंध वृद्धिंगत करणं, हवामान बदल, संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेच्या विस्तारासह अनेक मुद्द्यांवर उभय नेत्यांमध्ये चर्चा झाली. संयुक्त राष्ट्रांच्या शांतीसेनेच्या कार्यक्रमांमध्ये भारत अधिक सहकार्य करेल अशी घोषणा पंतप्रधानांनी शांतता मोहिमांसंदर्भातल्या परिषदेत केली. शांतीसेनेत महिला सैनिकांचाही सहभाग वाढवला जाईल असंही ते म्हणाले. संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेत निश्चित केलेल्या कालावधीत सुधारणा व्हाव्यात या मागणीचा त्यांनी पुनरुच्चार केला. देशातल्या राष्ट्रीय महामार्गाच्या आजूबाजूला हरित क्षेत्र वाढवण्याच्या दृष्टीनं केंद्र सरकारनं आज राष्ट्रीय हरित महामार्ग योजनेचा आरंभ केला. केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत या योजनेचं उद्घाटन झालं. या योजनेमुळे महामार्गाची निर्मिती करताना पर्यावरण संरक्षणाचा समतोल राखला जाईल असा विश्वास गडकरी यांनी यावेळी व्यक्त केला. स्वच्छ, प्रदूषणमुक्त आणि हरित भारताच्या दिशेनं टाकलेलं हे महत्त्वाचं पाऊल असल्याचं ते म्हणाले. या योजनेअंतर्गत शेतकरी, खाजगी क्षेत्र आणि सरकारी संस्थांच्या मदतीनं राष्ट्रीय महामार्गाच्या दुतर्फा झाडं लावण्यात येणार आहेत. त्यामुळे स्थानिक नागरिकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील, तसंच या झाडांपासून अन्य उत्पादनही मिळू शकेल. राष्ट्रीय महामार्गाच्या बांधकामासाठी आलेल्या खर्चाच्या एक टक्के रक्कम या योजनेसाठी खर्च केली जाणार आहे. दहशतवादाचा सामना करण्यासाठी प्रत्येक राज्यानं याबाबतचं आपलं धोरण निश्चित करण्याची गरज आहे असं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी म्हटलं आहे. ते आज एकविसाव्या पश्चिम विभागीय परिषदेत पणजी इथं बोलत होते. दहशतवाद ही देशापुढची अतिशय मोठी समस्या आहे. केंद्र आणि सर्व राज्य सरकारांमध्ये सहकार्य असेल तर या समस्येवर मात करता येऊ शकेल आणि देशाचा विकासही होईल असं ते म्हणाले. प्रत्येक राज्याच्या राजधानीत विविध केंद्र स्थापन केली असल्याचं या बैठकीत सांगण्यात आलं. किनारपट्टीची सुरक्षा वाढवण्यासाठी मच्छीमारांना बायोमेट्रिक ओळखपत्र देणं, लोकसंख्या नोंदणी वही ठेवणं तसंच किनारपट्टीलगतच्या रहिवाशांना ओळखपत्र देणं इत्यादी योजना राबवल्या जात असल्याचं राजनाथ सिंग यांनी सांगितलं. या बैठकीला गोवा आणि गुजरातचे मुख्यमंत्री तसंच दमण, दीव, दादरा, नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशांचे प्रतिनिधी उपस्थित होते. महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी केलं.
सागरी टेहळणी आणि मदतकार्यासाठी तत्काळ सहकार्य करणाऱ्या T forty eight, T forty nine आणि टी फिफ्टी या नौकांचं जलावतरण आज मुंबईतल्या नेव्हल डॉकयार्डमध्ये झालं. यावेळी नौदलाच्या पश्चिम कमांडचे flag officer commanding in chief vice admiral S P S Cheema उपस्थित होते. या तीन नौकांच्या जलावतरणामुळे तत्काळ सहाय्य नौकांची संख्या आता तेवीस झाली असून त्यापैकी सतरा मुंबईत आहेत. या नौकांमुळे सागरी पहारा अधिक काटेकोर ठेवणं शक्य होणार आहे, तसंच जलद आणि प्रगत परस्पर संवादही शक्य होणार आहे. अत्याधुनिक शस्त्रांसह प्रगत सेन्सर्स आणि दिशादर्शक साहित्याने सुसज्ज अशा या नौका आहेत. शासन सेवेत नव्यानं रुजू झालेल्या महिला कर्मचाऱ्यांना प्रसूती रजा देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आज एका पत्रकाद्वारे ही माहिती दिली. सध्या केवळ दोन वर्षांहून अधिक सेवा झालेल्या महिला कर्मचाऱ्यांनाच एकशे ऐंशी दिवसांची पूर्ण वेतनी रजा मिळते. आजच्या निर्णयानुसार किमान दोन वर्षांच्या सेवेची अट रद्द करण्यात आली असून महिला कर्मचारी सेवेत रुजू झाल्यानंतर लगेचही प्रसूती रजेस पात्र ठरतील. राज्यसेवेतल्या क आणि ड गटातल्या कर्मचाऱ्यांच्या विमा संरक्षणात वाढ करण्याचा निर्णयही सरकारनं आज जाहीर केला. बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रातल्या पदपथांवरची अतिक्रमणं हटवण्यासाठी विशेष मोहीम तातडीनं सुरू करावी असे निर्देश महापालिका आयुक्त अजोय मेहता यांनी आज दिले. उपहारगृह, व्यावसायिक आस्थापना यांनी पदपथांवर अतिक्रमण केल्यामुळे पादचाऱ्यांना चालण्यासाठी रस्त्यांचा वापर करावा लागतो. यामुळे रस्त्यावरच्या वाहतूक कोंडीतही भर पडते. या बाबी लक्षात घेऊन ही मोहीम राबवली जाणार आहे. महापालिकेच्या सर्व चोवीस विभागांमधल्या पदपथांचं छायाचित्रणासह सर्वेक्षण संबंधित सहाय्यक आयुक्तांनी येत्या दोन दिवसात करावं असे आदेश देण्यात आले आहेत. पुण्यातील एफटीआयआयचे आंदोलनकर्ते विद्यार्थी आणि माहिती तसंच प्रसारण मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांमध्ये आज मुंबईत बैठक झाली. मात्र या बैठकीत कोणताही तोडगा निघू शकला नाही. त्यामुळे पुन्हा गुरुवारी बैठक होणार आहे. तोडगा निघत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्यात येणार असल्याचं विद्यार्थ्यांनी म्हटलं आहे. सांगली जिल्ह्यातल्या तासगाव नगरपालिकेत सत्तांतर झालं असून गेल्या दहा वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेसकडे असलेली ही नगरपालिका भाजपाच्या ताब्यात गेली आहे. तासगाव नगरपालिकेची सदस्य संख्या एकोणीस असून त्यापैकी एकाचं सदस्यत्व रद्द झालं आहे. उर्वरित अठरापैकी नऊ सदस्य आर आर पाटील गटाचे तर नऊ सदस्य हे संजय पाटील गटाचे समर्थक आहेत. मात्र अलीकडेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या तीन सदस्यांनी भाजपात प्रवेश केला तर चार सदस्यांनी भाजपाला उघड पाठिंबा दिला. त्यामुळे आता भाजपाच्या बाजूने सोळा आणि विरोधी बाजूला दोन अशी संख्या झाली आहे. नगरपालिकेच्या आज झालेल्या विशेष बैठकीत नगराध्यक्षपदी सुशीला साळुंखे बिनविरोध निवडून आल्या.
राजकीय पक्षांनी सनातन संस्थेवर बंदीची मागणी करण्यापूर्वी समीर गायकवाडवर झालेले कॉम्रेड पानसरेंच्या हत्येचे आरोप सिद्ध होण्याची वाट पाहावी. एका कार्यकर्त्यावर झालेल्या आरोपावरून संपूर्ण संस्थेला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणं अयोग्य असल्याचं सनातन संस्थेचे प्रवक्ते अभय वर्तक यांनी सांगितलं. आज मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष श्याम मानव यांनी सनातन संस्थेवर केलेल्या आरोपाचं खंडन करत श्याम मानव यांनी समाजाची दिशाभूल केल्याबद्दल जाहीर माफी मागावी असं आव्हान वर्तक यांनी यावेळी दिलं. सनातन संस्था संमोहनशास्त्राचा आधार घेत कार्यकर्त्यांकडून हिंसक कृत्य घडवून आणत असल्याचा आरोप श्याम मानव यांनी केला होता. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्येप्रकरणी संशयित म्हणून अटक केलेल्या समीर गायकवाडच्या मुद्द्यावर न्यायालयाच्या निर्णयावर आमचा संपूर्ण विश्वास आहे. मात्र राजकीय पक्षांनी सनातन संस्थेवर बंदीची मागणी करण्यापूर्वी गायकवाडवर झालेले आरोप सिद्ध होण्याची वाट पाहावी, तसंच संस्थेच्या एका संशयित कार्यकर्त्यावरून संपूर्ण संस्थेला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करू नये असं त्यांनी सांगितलं. हिंगोली जिल्ह्यात उडदाचं पीक घेतलं जातं. दरवर्षी इथला उडीद पंजाब, आंध्र प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू आदी ठिकाणी विक्रीसाठी पाठवला जातो. यावर्षी हिंगोली इथल्या मोंढा मार्केटमध्ये उडदाला नऊ हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला आहे. मात्र यावर्षी खरीपाला बसलेल्या नैसर्गिक फटक्यामुळे उडदाचं पीकच अत्यल्प आलं आहे. त्यामुळे नऊ हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळूनही शेतकऱ्याला काहीही फायदा नाही, कारण जर पिकलंच नाही तर भाव कितीही मिळो त्याचा उपयोग काय, असा प्रश्न इथले शेतकरी विचारत असल्याचं आमचे प्रतिनिधी विजय निलावार यांनी कळवलं आहे. एकोणतीस सप्टेंबर हा दिवस जागतिक हृदय दिन म्हणून पाळला जातो. हृदयविकार टाळण्यासाठी योग्य आहार विहार करण्याची, पर्यावरण निकोप ठेवण्याची प्रतिज्ञा घेत आरोग्यम धनसंपदा म्हणण्याचा हा दिवस. अवयव महत्वाचे, मात्र आपल्याला जिवंत ठेवण्याचं कार्य करतं ते हृदय. याची काळजी घेणं आणि हृदयविकाराला टाळणं याबाबत जागृती निर्माण करण्यासाठी जागतिक हृदय दिन पाळला जातो. सध्याची बदलती जीवनशैली, ताणतणाव आणि धावपळीचे युग, अनियमित आणि अयोग्य आहार, व्यायामाचा अभाव, व्यसनाधीनता, पर्यावरणातील वाढतं प्रदूषण यामुळे हृदयरोगाने ग्रस्त व्यक्तींची संख्या सध्या वाढत आहे. अगदी तरुणपणातच हृदयविकार होणाऱ्यांची संख्याही वाढते आहे. हे टाळण्यासाठी योग्य आणि नियमित आहार, व्यायाम, व्यसनमुक्तता आणि स्वच्छ पर्यावरणाची गरज आहे. आजच्या या जागतिक हृदय दिनी सुदृढ हृदयासाठी प्रत्येकानं प्रतिज्ञा करूया की मी फास्ट फूड, तेलकट पदार्थ टाळून नियमित आणि सकस आहार घेईन, रोज थोडा वेळ व्यायामासाठी, चालण्यासाठी देईन, धूम्रपान, मद्यपान इत्यादी व्यसनांपासून आणि ताणतणावापासून दूर राहीन, तसंच आजूबाजूचं पर्यावरण स्वच्छ राखेन आणि या जन्मावर, या जगण्यावर शतदा प्रेम करीन.
अंध व्यक्तींनाही अनुभवता येतील अशा चित्रांचं प्रदर्शन भारतात प्रथमच मुंबईतल्या नेहरू सेंटरमध्ये आयोजित करण्यात आलं आहे. आज या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. माणसातल्या चांगल्याचा शोध या विषयावर पुण्यातले चित्रकार चिंतामणी हसबनीस यांनी ब्रेल लिपीचा वापर करून ही चित्र काढली आहेत. दृष्टीहीनांना चित्रांचा सलग आणि संपूर्ण अनुभव मिळावा यासाठी आठ चित्र जोडून त्याची एक भिंत उभी करण्यात आली आहे. या भिंतीवर जागोजागी दृष्टीहीनांना वाचता येतील असे सुविचार, विनोद, कविता आणि स्पर्शानं जाणवतील अशी चित्र काढली आहेत. हे प्रदर्शन येत्या पाच ऑक्टोबरपर्यंत रसिकांसाठी खुलं राहील. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आणि अंदमान निकोबारचे माजी नायब राज्यपाल प्राध्यापक रामभाऊ कापसे यांचं आज पहाटे कल्याण इथं वृद्धापकाळानं निधन झालं. ते ब्याऐंशी वर्षांचे होते. जनसंघाच्या काळापासून कुशल संघटक असलेल्या कापसे यांनी एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये कल्याण मतदारसंघाचं प्रतिनिधित्व विधानसभेत केलं. एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणीसशे शहाण्णव या काळात त्यांनी ठाणे लोकसभा मतदारसंघाचं संसदेत प्रतिनिधित्व केलं. त्यानंतर एकोणीसशे शहाण्णव ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या काळात ते राज्यसभेचेही सदस्य होते. दोन हजार चार ते दोन हजार सहा या कालावधीत त्यांनी अंदमान निकोबारचं नायब राज्यपालपदही भूषवलं होतं. एकोणीसशे एकोणसाठ ते एकोणीसशे त्र्याण्णव या काळात ते मुंबईच्या रुपारेल महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून कार्यरत होते. त्यांच्या पार्थिव देहावर कल्याण इथल्या आधारवाडी स्मशानभूमीत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार झाले. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे, आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा, भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, शिक्षण मंत्री विनोद तावडे, सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
काम करणारा, गरिबांकरता काम करणारा, शोषितांकरता काम करणारा असा जमिनीवरचा एक नेता ज्यांच्याकडे पाहून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना प्रेरणा मिळावी अशा प्रकारचा एक नेता आज आमच्यातनं निघून गेला. अतिशय दुःखद अशा प्रकारचा प्रसंग आहे. मी रामभाऊंना मनपूर्वक या ठिकाणी श्रद्धांजली देतो.
आणि आता हवामान वृत्त आणि हवामानाचा अंदाज. विदर्भात काल तुरळक ठिकाणी पाऊस पडला. येत्या छत्तीस तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. या काळात राज्याच्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहील. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल छत्तीस, किमान चोवीस, नागपूर पस्तीस आणि बावीस, पुणे तेहतीस आणि एकवीस, औरंगाबाद तेहतीस बावीस, नाशिक तेहतीस आणि वीस, कोल्हापूर तेहतीस आणि चोवीस, रत्नागिरी छत्तीस आणि चोवीस, सोलापूर छत्तीस आणि तेवीस आणि अमरावती कमाल चौतीस आणि किमान बावीस अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. रिझर्व्ह बँकेच्या प्रमुख व्याजदरात अर्धा टक्के कपात, शेअर बाजारात उत्साह, भारतीय स्टेट बँकेची कर्जाच्या व्याजदरात कपात. रिझर्व्ह बँकेचं पतधोरण अर्थव्यवस्था सुधारण्यासाठी पोषक असल्याचा केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांचा दावा. अमेरिका आणि भारतादरम्यान असलेल्या संबंधांनी नवी उंची गाठल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. देशातल्या राष्ट्रीय महामार्गाच्या दुतर्फा हरित क्षेत्र वाढवण्यासाठी केंद्र सरकारच्या राष्ट्रीय हरित महामार्ग योजनेचा आरंभ. शासनसेवेत नव्यानं रुजू झालेल्या महिलांना प्रसूती रजा देण्याचा राज्य सरकारचा निर्णय. बृहन्मुंबई महापालिका क्षेत्रातल्या पदपथांवरची अतिक्रमणं हटवण्याचे महापालिका आयुक्तांचे निर्देश. सांगली जिल्ह्यातल्या तासगाव नगरपालिकेत सत्तांतर, राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला भाजपाच्या ताब्यात. आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि अंदमान निकोबारचे माजी नायब राज्यपाल रामभाऊ कापसे यांचं निधन, शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.